नमस्कार, मी आकांक्षा आणि खूप दिवसांनी व्हिडिओ येते आणि नवीन रेसिपी ट्राय केल्याबद्दल तुम्हाला सांगते. तर हा गव्हाचा पदार्थ नाही तर हा तांदळाचा पदार्थ आहे. एकदम टेस्टी आणि गुळाचा आणि एकदम हेल्दी आणि सोपं आहे. एकदम काही तूप वगैरे काही लागणार नाही. तर चला, म्हणजे एक चमचा तूप लागेल पण जास्त लागणार नाही आणि एकदम जबरदस्त लागतो बरं का. तर मी रेसिपी सांगणार त्याच्या आधी काय आहे की एका दिवसाचा व्लॉग आहे, म्हणजे Dipa amavasya आहे का त्याचा छोटासा एक व्हिडिओ केला तर तो तुम्हाला शेअर करा वाटला म्हणून मी करते. तर मला माहीत नाही आमच्या सासूबाई म्हणजे दीप अमावस्याचं दीपपूजन करत होत्या का नाही, कारण त्या गावाला गेल्यात आणि मी त्यांना काय विचारायला लक्षातच आलं नाही. तर म्हटलं व्हिडिओ येतात पण आणि शुभ पण असं चांगलं असतं, त्याच्यामुळे मी सगळे द म्हणजे दिवे घेतले, स्वच्छ केले आणि त्याचं पूजन करावं म्हटलं. आणि इथे मी वाती करायला घेतलेत, म्हणजे असं पाच दुहेरी वात पाचरी वात अशी करतात ना, मी अशा प्रकारे करते अशा पद्धतीने. तर वात जर म्हणजे कापूस जर हातातून निसटत असेल का तर तुम्ही महादेवाला जी भभूती लावतात, इबीत लावतात का, ते जरा हातात घ्यायचं आणि त्यांनाच वळायचं. मग पाच अशा मी म्हणजे पाच पाचच्या सगळ्या वाती केल्या होत्या. आणि ही जी आरती आहे का, म्हणजे हा दिवा आहे का, आमच्या आईने धोंडे जेवायला तेव्हा ही दिला होता. त्याच्यात जी वात घालायची ती जरा अवघडच असते. तर इथे काडीने मी घालून घेतले सगळे दिवे मी ठेवते आता. मला माहीत नव्हतं की पहिला म्हणजे त्याला पूजन करतात का त्याला प्रज्वलित करतात, म्हटलं पहिलं पूजन करून घेऊया मग त्याला प्रज्वलित करूया, म्हणजे छान पण वाटेल. तर इथे मी पहिलं पूजन केलं आणि आमच्या पिहूचं मध्ये फूल दाखवणं, उदबत्ती सगळं आधीमध्ये चालूच असतं, कारण आर्विक झोपलाय. तर पिहू पण मदत म्हणा ना काहीतरी करणं तिचं चालूच होतं. तर इथे बघा दीपपूजन झाले, खूप छान वाटत होतं, मस्त वाटत होतं, कारण काहीतरी नवीन आणि आपल्या पारंपरिक पद्धतीचं करणं म्हणजे छान वाटतंच. तर ह्या वर्षी मला ही एक माहीत झालं. चला kalathapam करायला घेऊया. तर ही केरलाची रेसिपी आहे, कारण मी शॉर्ट बघता बघता मला म्हणजे हे कळालं. तर थोडीशी अर्धवट आहे पण मी पूर्ण सांगते. तर एक वाटी तांदूळ घेतले, चार तास भिजत घातले, त्याच्यात दोन विलायच्या वाटताना नंतर जेवढं पा म्हणजे तांदूळ घेतले तेवढंच पाणी घेतले आणि वाटले, त्याच्यात थोडंसं जिरं टाकले आणि ते वाटून घ्यायचे, बारीक पेस्ट करायचे आणि मग ते बाजूला ठेवून द्यायचं एका पातेल्यात काढून. नंतर ज्या वाटीने आपण तांदूळ घेतले त्याच वाटीने गूळ घ्यायचा आहे आणि त्याच वाटीने पाणी घेऊन एका पातेल्यात ओतायचं आहे आणि ते उकळायचं आहे, चांगलं गूळ वितळू द्यायचं आहे. वितळल्यानंतर जे पाणी गुळवणी झाले का ती त्या पहिल्या बॅटरमध्ये ओतायचं तांदळाच्या आणि ठेवायचं आहे. दुसरीकडे काय करायचं, कुकर घ्यायचं आहे, खाली तूप एक चमचा टाकायचा कुकरमध्ये आणि जे खोबऱ्याचे काप असतात ते बारीक करायचे आणि ते भाजायचे चांगले आणि हे जे बॅटर आहे का तांदळाचं ते त्याच्यात टाकायचं. आता हे टाकताना का बरं दाखवलं नाही, कारण माझी फोनची बॅटरी लो झाली होती, त्याच्यामुळे दोन टक्केच राहिलेली. तर मी असे सांगितले, अशा प्रकारे करा. हे थोडंसं सपक झालं होतं, जास्त गूळ टाकायचं होतं, पण एकदम जबरदस्त लागत होतं. काय मस्त रेसिपी आहे का नाही, म्हणजे ज्याला काही साहित्य नाही का त्यांनासुद्धा बनवू शकता आणि काहीसुद्धा बिघडणार नाही बरं का. हे असे लेअर, हे असे वेज वेज आपल्या ढोकळ्यासारखे असं वाटतंय ना मधाचं मोहळ आहे, तर असं मला पण वाटत होतं आणि तुम्हाला पण वाटतंय ना. तर मस्त रेसिपी होती, छान लागत होती. एक चमचा तेलात पण केलं तरी चालतंय. तर एक वीस मिनटं ठेवायचं, बारीक गॅस करायचा, मोठा गॅस करायचा नाही, कारण माझ्याकडून करपलं हे. तर चला मस्तपैकी मी पण एन्जॉय केला, आहोंना पण दिला आणि हरी विठ्ठल.